इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आपण कृपया हँड रेज करावे, मी माझ्याकडून माझा ऑफ करते. आपण वाटतं ना की खूप भाग्यवान आहोत, इतकं इतकं वेगळं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतं आणि रोज वेगळं, रोज वेगळं. खरंच खूप भाग्यवान आहोत आपण.
खूपच छान ताई, खरंच कुठेच नाही मिळत असं ज्ञान. <laughs> खूप एकदम आत्मिक शांतता मिळते आणि सगळेच प्रॉब्लेम आपले म्हणजे निराकरण होतं त्याचं. खूप छान ताई, धन्यवाद.
आत्मवंदन ऋताताई. ध्यान खूप अप्रतिम होतं रोजच्या सारखंच. आणि तुम्ही ज्या क्षणाला ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या सहस्रारातून हे वाक्य सुरू करता तेव्हापासूनच ते जे काही भारावलेपण येतं ते सगळं शरीरभर पूर्ण पसरलेलं असतं. खूप छान. आणि मी काल संध्याकाळपासून थोडी मान दुखत होती, रात्री मी लावलं सगळं, पण आत्ता या ध्यानातून ते मी आत्ता जस्ट मान हलवून पाहिली तर एकदम रिलीज झालेली आहे. खूप खूप कोटी कोटी प्रणाम तुम्हाला. आणि आजची अनुभूती खूप छान होती ताई. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत. Thank you so much आणि लव you.
Ujjwala.
नमस्ते ताई. मला ध्यानामध्ये हे लाल धोतर नेसून आणि पायामध्ये घुंगरं होती, खडावा होत्या आणि हातामध्ये त्यांचा दंड होता असा मोठी काठी. आणि ती व्यक्ती ह्याच्यापर्यंत कमरेपर्यंत अशी येताना दिसली. तर मला त्या क्षणी वाटलं अरे असं कोण येतंय, तर म्हटलं की हे मल्हारी आहेत का असं मला वाटलं, खंडोबा आलेत का, कारण साधारणतः त्यांचा पेहराव तसा होता, फक्त त्यांच्या पायात घुंगरं होती. आणि तुम्ही लगेच म्हटला रावण आलेत. मग म्हटलं तर ताईंनी सांगितलंय, आता तुम्ही कसं ओळखलं माहित नाही मला कशावरून, पण मलाही ते चित्र दिसलं आणि दुसऱ्या क्षणी तुम्ही म्हटला की रावण आलेत. <laughs> ध्यान खूप छान आहे असतंच आहे, पण अशा काही खुणा आपल्याला जर समजल्या तर मग खूप आनंद होतो की अरे आपल्याला जे दिसलं ते ताई बोलल्या. पण मला त्यावेळेला असं वाटलं होतं की मल्हारी आलेत आज, खंडोबा आलेत, पण पायात घुंगरं होती त्यांच्या मोठे आणि ती चाल अगदी वीरपुरुषासारखीच होती ती.
धन्यवाद ताई, फार नाही काही बोलत आता, धन्यवाद.
नमस्कार ताई. खरंच खूप छान ध्यान घेतलं आज तुम्ही. दीप अमावस्येचा आमच्यातला जो दिवा होता तर तुम्ही खूप छान प्रमाणे प्रज्वलित केला आणि तो खरंच खूप म्हणजे आम्ही खूप खूप भाग्यवान आहेत. खरं तर तुमचे आभार मानणे खरंच म्हणजे आभार मानूच शकत नाही आम्ही. आम्ही तुमच्या ऋणातच राहू इच्छितो खरं तर. खूप खूप धन्यवाद ताई.
कुसुमताई बोला.
हा. धन्यवाद ताई. आज खरोखरच खूप डीप मध्ये ध्यान झालेलं आहे आणि तुम्ही जसं बोलत होते ना, मुळाधार पासून तर सहस्राधारापर्यंत माझी ज्योत जी पेटली होती ती संपूर्ण सहस्रधारापर्यंत गेली. मला दुसरं काहीच दिसत नव्हतं, फक्त ज्योत ज्योत ज्योत. तर धन्यवाद. मी त्या ज्योतीकडं संपूर्ण ध्यान होईपर्यंत पाहत राहिले. मला खूप छान अनुभूती आलेली आहे. धन्यवाद.
अर्चनाताई चेहरा वर करा फक्त.
हो, हा. धन्यवाद ताई. ध्यान खूपच वेगळं आणि छान होतं. मला मारुतीरायांचं दर्शन झालं आणि मेन म्हणजे तुम्ही जेव्हा आपण नंतर शेवटी तुम्ही आपण विशुद्ध चक्रावर जेव्हा आलो तेव्हा खूप असे साधू असे दोन्ही हात वर करून असे आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत असं दिसलं. खूप छान झालं, खूप छान. धन्यवाद ताई.
ताई, तुम्ही आपण एक एक ज्वाळा पार करत, एक एक चक्र पार करत सहस्त्रारावर गेलो तेव्हा तुम्ही बोलायच्या आधीच मला भगवान शंकरांचं दर्शन झालं. आधी निळ्या रंगात दिसलं आणि नंतर असं म्हणजे आपला नेहमीचा कलर असतो तसा, आपल्या स्किनचा कलर असतो तशा कलर म्हणा. आणि खूप छान ध्यान झालं. सगळ्या चक्रांवर अग्नी म्हणजे आपलं यज्ञ झाला आणि त्या आहुती पण आपण देत होतो, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. सर्व रोग नष्ट झाल्यासारखं जाणवत आहे. धन्यवाद ताई.
हा, नमस्कार ताई. काय बोलू, ती अनुभूती आजची जी होती ना ताई, खूप खूप वेगळी होती. तुम्ही जेव्हा ब्रह्मांडातून ऊर्जा आपल्या शरीरात येते तर संपूर्ण शरीरभर ओंकार पसरत होते. त्याच्यानंतर ती जी ज्योत लागली होती ती मणिपूर पासून सहस्रारापर्यंत खूप मोठी ज्योत होती. आणि मग प्रत्येक आपल्या चक्रावर तो यज्ञकुंड दिसत होता. त्या यज्ञकुंडाच्या एका बाजूला तुम्ही होतात, एका बाजूला मी बसले होते आणि असे आपण सगळे जेवढे जण होतो तसं प्रत्येकाचा एक एक असा सेपरेट यज्ञकुंड होता. आणि ती जी एनर्जी होती आपल्या ग्रुपची ती इतकी इतकी म्हणजे मला ना एक्सप्रेस नाही करता येत ऍक्च्युली, पण खूप छान. आणि प्रत्येक चक्रावर आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्या त्या चक्रावरती नष्ट होत आहेत, गायब होत आहेत असं वाटत होतं. आणि खूप खूपच खूपच भारी अनुभव होता असं म्हणून. Thank you ताई, thank you so much.
अनुराधा.
नमस्कार ताई, अनुराधा बोलते. नेहमीपेक्षा पण आजचं ध्यान खूपच छान होतं आणि वेगवेगळे अनुभव येत होते. त्यातला एकच लक्षात राहिला की मला असंख्य दिवे पेटले, म्हणजे ज्योती दिसल्या अशा दिव्यांच्या. खूप छान वाटत होतं ते सगळं चित्र आणि त्याच्यामध्येच मी मग्न झाले होते. आणि मणिपूर चक्रापासून सहस्त्राधारापर्यंत जी माझ्यातली ज्योत होती तीही दिसत होती. असा एकदम खूप छान अनुभव आजचा. धन्यवाद ताई.
आत्मवंदन ताई. खरं तर मला आजकाल फारसं दिसत नाही ध्यानामध्ये काही, आणि मी फार प्रयत्न पण करत नाही की प्रत्येक गोष्टीची आपल्याला काही दिसलं पाहिजे वगैरे ते. पण आज जेव्हा तुम्ही म्हटला की बॅक म्हणजे तुमच्या ह्याच्यातले लिम्स मधले पाठदुखीचा जे काही असेल तर ते निघून जावं पेन म्हणून, तर मला असं वाटलं की एक हात खूप खंगाळतो आहे आपल्या शरीरात जाऊन आणि एक गोळी काढतोय, शोधत होतो ते बराच वेळ, आणि मी सांगत होते इथे ती गोळी आहे, इथे ती गोळी आहे, आणि ती काय निघत नव्हती का काय माहित नाही, पण त्या तिथे एक खड्डा पडल्यासारखं झालं. तर मला असं वाटायला लागलं की आपलं म्हणजे मला जरासं असं टेन्शन आलं होतं की आपलं ध्यान नीट लागत नाहीये का, काही काही हे आहे का, म्हणजे निघत नाहीये म्हणून ते. नंतर मग मला एकदम स्ट्राईक झालं की ती गोळी निघाल्यामुळे तो जो वर्षानुवर्षाचा हे आहे तो खड्डा असावा तो, त्यामुळे हे झालं. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही गुरुची पावलं म्हटला, तर त्याच्या आधीच मला जेव्हा पावलांचा विषय आला तेव्हाच असं वाटलं की आपली पावलं गुरूंची पावलं झाली आहेत म्हणून. पण एकदम मन चरकलं की आपण असा कसा विचार केला म्हणून, म्हणून जराशी थोडीशी घाबरले होते. पण लगेच नेक्स्ट क्षणी तुम्ही म्हटला की तुमची पावलं गुरूंची पावलं झाली आहेत. उज्ज्वलाताई म्हटल्या तसंच की जेव्हा आम्हाला असं काहीतरी दिसतं आणि त्याची तुम्ही जेव्हा बोलता, जेव्हा ते सांगता, ते कन्फर्मेशन झाल्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं. खूप खूप धन्यवाद ताई. <clears throat> म्हणजे शब्दच नाही हे करायला. खरंच काही काही बोलताच येत नाही, काहीच बोलता येत नाही. खूप खूप धन्यवाद.
ताई आत्मवंदन. मला ना जळका वास आला फक्त, बाकी काही दिसलं म्हणजे ते जाणवत होतं की ज्वाळा जे पुढे पुढे जात आहे, पण मला फक्त जळका वास आला.
आत्मवंदन ताई, छान होतं ध्यान नेहमीसारखंच. रोज वेगवेगळं छान ध्यान घेतात ताई आपलं सगळ्यांचं आणि एक वेगळ्या विश्वात आपल्याला घेऊन जात आहेत छान रोज.
ते सांगत होत्या अग्नीचं, तेव्हा छान अग्निदेवतेचं छान दर्शन होत होतं. मस्त एकदम सुंदर वेगळं ध्यान आणि छान असं ते मणिपूर चक्रासाठी ते आपल्याला जे उपयोगी आहे ते ध्यान आवश्यक होतं, ते मला तसं आज हे मिळालं अनुभव. मलाही काय असा फारसा अनुभव येत नाही, पण ते वेगवेगळे असं छान ध्यान घेतात ताई. अजूनही असे अनुभव असा फारसा येत नाही, पण ते दर्शन ते सांगतात तसं तसं ते दर्शन तुमचं होत असतं. हाच एक वेगळा आहे आनंद आहे छान. हा, तो मला मनाला भावून जातो. खूप धन्यवाद ताई.
मी बोलू का?
बोला बोला.
ऋताताई, आजचं ध्यान इतकं अद्भुत होतं ना, मी ऐकलंही नाही कधी असं ध्यान, इतकं अद्भुत आणि प्रचंड ज्वाळा वगैरे शेवटपर्यंत दिसत होत्या आणि इतकं अद्भुत, आणि आमच्याकडे शब्दच नाही हो बोलायला. इतकं ध्यान कधी ऐकलेलं नाही, कधी पाहिलेलं नाही असं ध्यान, आणि आतून तुम्ही सगळे चक्र आमचे स्वच्छ केलात. इतकं धन्यवाद माऊली, खरंच धन्यवाद. तुमच्यासाठी आमच्याकडे शब्दच नाही, अपुरे पडते शब्द. धन्यवाद माऊली, धन्यवाद. कोटी कोटी प्रणाम. खरंच अद्भुत आहे, अद्भुत आहे.
ताई नमस्कार.
आणखी कोणाला
आत्मवंदन. मी सुनंदा बोलते. ध्यान रोजच छान होतं. मी 2 दिवस मध्यंतरी नव्हते. नाचचं तर ध्यान खूप छान होतं. मला तर काही असे अनुभव वगैरे काही येत नाही म्हणा, पण छान वाटतं ध्यान केल्यावरती. मस्त प्रसन्न प्रसन्न वाटतं. सगळ्या चक्रावर जाऊन चक्र सगळे साफ केल्यासारखे वाटतात. छान वाटतं अगदी. धन्यवाद ताई. आणि मी ह्याच्यामध्ये पडत पण नाही मी. मला काही दिसेल वगैरे, पण तसं तर काही दिसतच नाही मला. सुगंध वगैरे छान कसला कसला येत राहतो. कलर वगैरे आधी मध्ये दिसतात. छान वाटतं अगदी. दिवसभर फ्रेश वाटते मी. धन्यवाद ताई, धन्यवाद. नमस्कार.
कोणाला बोलायचंय तर बोला. हँड रेज करता येत नाही तरी तुम्ही बोलू शकता कोणाला बोलायचंय तर. ताई, मला पण खूप छान वाटलं, म्हणजे मी ज्योत आहे असं वाटलं. खूप सुंदर ध्यान झालं, खूपच छान. धन्यवाद माऊली.
ममताचं बाळ झोपलंय तिच्या कुशीत. किती गोड दिसते, दृष्ट काढून टाक. चल, भेटू हा. सगळ्यांना नमस्कार. जय श्रीराम.
जय श्रीराम.